खामगाव येथील अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात यांची बदली. अहेरी गडचिरोली येथून कार्यरत असलेले IPS Shrenik Lodha घेतील पदभार. महाराष्ट्र राज्याच्या गृह विभागाने आज 28 फेब्रुवारी रोजी काढले विशेष आदेश. डॉक्टर श्रेणिक लोढा हे IPS असून MBBS पदवीधारक आहेत. राज्यपालांचे परिसहाय्यक म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. मूळचे बीड जिल्ह्याचे रहिवासी असलेले डॉक्टर लोढा यांनी ससून रुग्णालय आणि अमरावती जिल्ह्यातील मेळघाट या आदिवासी बहुल भागात वैद्यकीय सेवा दिली आहे. श्रेणिक लोढा यांची ASP म्हणून खामगाव येथे बदली करून त्यांना पदभार घेण्याचे आदेश केले आहे. उल्लेखनीय आहे की श्रेणिक लोढा हे UPSC 2018च्या बॅचमधील टॉपर असून त्यांनी 133व्या रँकमध्ये प्रावीण्य प्राप्त केले होते. 2018मध्ये त्यांनी UPSCची परीक्षा उत्तीर्ण करून पोलीस दलात सेवा सुरू केली आहे. शान दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.